आई ग, ट्रकवाल्याने अचानक समोरून गाडी टाकली. हो, आई ग, पेट्रोल पण सांडलं वाटतं. गाडीला काय झालं पाहू दे मला, ती गाडी दुसऱ्याची आणलेली. हा, लागलं पायाला. हो, थोडंसं. किती छान वाटतं ना जेव्हा तुम्ही मस्त अशा फिरायला आलेले आहात, काही टेन्शन नाही आहे, सगळं एकदम ठीक आहे तुमच्या लाईफमध्ये सध्या. पण जेव्हा नेमकं अशी फिलिंग येते ना की आपल्या लाईफमध्ये आता सगळं ठीक आहे, त्याच वेळेला असं काहीतरी घडतं, असला काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि माणूस असा दंग होऊन जातो.
ते कंप्लीट आहेत.
अच्छा, त्यामध्येच आहे का डिक्कीमध्ये?
नाही, काही नाही आहे, काही कोण अडवणार नाही, एवढं सगळं असतं.
हाँ, ओहो, धीरे धीरे हळू. और कैमरा जो था वो पहले वर्टिकली माउंट था, अभी इसको माउंट किया है ठीक से. और अभी हम लोग जा रहे हैं सावंतवाडी. तर मी मराठीतनं आज व्लॉग करणार आहे आणि आपण आता निघालो आहे कुडाळमधनं. सगळ्यांची खूप रिक्वेस्ट आहे की दादा मराठीतनं व्लॉगिंग कर, तर सगळ्यांच्या रिक्वेस्टला मान देऊन व्यवस्थितरित्या आपण आज व्लॉगिंग करणार आहोत मराठीतनं. इथनं पुढं सगळे जे व्लॉग्स आहे ते मराठीमधून येणार आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टला मी मान दिला, त्यामुळं प्लीज आता सपोर्ट करणं तुमच्या हातात आहे. आजपासून प्युअरली मराठी मोटो व्लॉग येणार म्हणजे येणार. ओके. माझंच नख माझ्या मानेला लागलं जेव्हा मी हेल्मेटचं स्ट्रॅप लावत होतो. प्लीज थांब दादा, इकडं जायचं आहे मला. अरे यार, त्या पुलाखालनं जावं लागेल वाटतं. पहिलेच मी त्या पुलाखालून जायला हवं होतं. आता हा नेक्स्ट पूल आहे, पण याच्या खालून रस्ता आहे की नाही माहीत नाही. मला तरी वाटतं की नाही आहे. म्हणजे आता सर्व्हिस रोडचा उपयोग आपण करणार आहोत आणि आपली स्कूटी अडकली आहे मित्रांनो. काय लफडा झालाय भावा. हेट, असंच होतं जेव्हा तुम्हाला व्यवस्थित ट्रॅफिक रूल्स माहीत नसतात. पण मला आता तरी बऱ्यापैकी माहीत आहे, कारण 7-8 वर्षापासून मी बाईक स्कूटी चालवतोय. हा सर्व्हिस रोड आहे, त्यामुळे आपण इथे रॉंग साईडनं जाऊ शकतो, म्हणजे रॉंग राईट दोन्ही साईड आहे इकडनं. सावंतवाडी खूप मस्त पळते पण स्कूटी खूप स्मूथली.
खूप स्मूथ आहे, खूपच. अरे बाबा, जाऊ देतो का नाही तिकडे? सूर्यदेवता समोरून आहे आज पण आपल्या. सूर्यदेवता नेहमी आपल्या कॅमेऱ्याच्या समोरून असतात, त्यामुळं थोडंसं ओ हो हो हो, धीरे धीरे, हळू हळू रोहित भैया. आता आपण चाललोय सावंतवाडीला मित्रांनो. काल खूप म्हणजे असं हे झालं, काय झालं, मी मराठी बोलत होतो, मध्येच हिंदी बोलत होतो. मागच्या काही दिवसांपासून माझी खूप जास्त इच्छा होती मनातून की मी मराठीतनं मोटो व्लॉगिंग करावा, पण काय माहीत कुठल्या गोष्टी अडवत होत्या आपल्याला. आपल्या चॅनलची कॅटेगरी जी आहे ती हिंदीमधनं होती, म्हणून कदाचित मला थोडंसं मराठीकडे शिफ्ट व्हायला वेळ लागतो यार. त्यामुळं थोडंसं समजून घ्या भावांनो. आणि दोन्ही आपल्या व्हिडिओजला सपोर्ट करा, हिंदी प्लस मराठी. यापुढं मी 100% प्रयत्न करेल मराठी बोलण्याचा प्रत्येक व्हिडिओमध्ये. MH 12. जेव्हा मराठवाड्यातला रायडर कोकणात फिरायला येतो तेव्हा त्याच्यात थोडंसं लँग्वेजमध्ये थोडंसं डिफरन्स क्रिएट होतं. बाप रे बाप, स्कूटी खूप जास्त आदळते यार बाईकच्या कम्पेअरमध्ये. पण आपण हळूच जाऊया, जेणेकरून आपण सेफली सावंतवाडीपर्यंत पोहोचणार आणि तिथून मग आपण बाईक चेंज करणार, म्हणजे स्कूटी सोडून बाईक घेणार. हिमालयन आपण बघितली होती, पण ते रेंट खूप जास्त सांगताय, 2000 रुपये पर डे सांगताय ते, त्यामुळं हिमालयन शक्य नाही झाली. दुसरी एक बाईक आहे, ती ही चांगली बाईक आहे, चांगल्या कंपनीची आहे. चांगल्या कंपनीची नाही म्हणता येणार, पण बाईक चांगली आहे. तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये गेस करू शकता कुठली बाईक असेल. Butterfly butterfly where are you going, where are you going. ही माझी बटरफ्लाय आजची ZR. कसली पळती पण विषय नाही, नाद नाही नाद. झासप मजा येते पण व्लॉगिंग करण्यासाठी, सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूप जास्त मजा येते. अरे यार, हे जे एक्सटेन्शन आहे ना ते खूप लांब होऊन जातं यार, थोडंसं शॉर्टच पाहिजे जे एक्सटेन्शन आहे ते. मित्रांनो कॉल येतोय, त्यामुळं मी स्कूटी थोडीशी साईडला थांबवून घेतो समोर गेल्यावर. आणि आपलं जे हेल्मेट ब्लूटूथ आहे ते मी ऑन करतोय. बस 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 बस, इथेच थांब, इथेच. कनेक्ट झालंय, कनेक्ट झालंय. Hello hello, Police van. इकडे गरमी खूप जास्त आहे यार. बोल ना. मी आता चाललोय सावंतवाडीला. काय झालं दादा? पंक्चर आहे का? जाऊ द्या मग, मला वाटलं पेट्रोल संपलं.
नाही, पेट्रोल आहे.
बरं बरं बरं, ठीक आहे. आहे का इथं पंक्चरवाला समोर? है है है. बाबा बाबा बाबा, धड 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 धड. गड्ड्यामध्ये स्कूटी जर का गेली ना तर 100% बॅलन्स आउट होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं स्कूटीला खूप सांभाळावं लागतं, कारण तिचे टायर छोटे छोटे असतात मित्रांनो, आणि बऱ्याच गोष्टी असतात. आणि आणि आपण चाललोय आता गोव्याला आणि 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 मी जाम खुश आहे आता. विषय आहे का आपला? <laughs>
सगळे कम्प्लीट आहेत.
अच्छा, त्यामध्येच आहे का डिक्कीमध्ये?
पण नाही, काही नाही आहे, काही कोण अडवणार नाही, एवढं सगळं असतं.
हां, एवढं असल्यावर नाही अडवत.
कारण बाकी आरशे बिरशे सगळं, हेल्मेट कंपल्सरी आहे.
चालेल. हिची चावी. हो हो, नाही हेल्मेट, रायडिंग जॅकेट वगैरे आहे ना.
हां, मग कोणी थांबवत नाही. हां
चालेल, चालू करून देतो तिला. किक स्टार्ट आहे,
हां, ते मारतो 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 त्याला,
स्विच ऑनच आहे ते.
मारतो त्याला, काय टेन्शन नाही. त्याला फक्त हा स्विच आहे, हा बघा, हा स्विच आहे ह्याचा ऑन ऑफचा.
किल स्विच आहे काय?
हां हां,
चालेल चालेल, आता ऑन आहे किल.
ओके.
काय घेता, चहा कॉफी काय?
काही नको, काही नको, काही नको.
<laughs> चलो, thank you, thanks a lot.
चला, आल्यावर येताना मग भेटू.
हो हो, येताना भेटू.
कधीपर्यंत येणार आहात?
मी आता येता वेळेस का आता काही सांगता येत नाही, निघायलाच खूप लेट झालं, ऊन झालं एकदम.
आरामात, मला काय नाही, 2-3 दिवसांनी आला तरी चालेल.
तरी मी कॉल करेल. <laughs> हो हो, चालेल, thank you.
चला.
हिचं की वगैरे हे स्विच आहे ना, इग्निशन स्विच? हिचं लॉक वगैरे सगळं सांगा ना, हँडल लॉक कसे होते काय?
हँडल लॉक नाही आहे त्याला, हँडल लॉक नाही आहे.
अच्छा,
ती इकडे आहे.
हां. आणि पेट्रोल टँकला हीच लागते का?
नाही, पेट्रोल टँकला हीच लागते सेम, बरोबर.
हीच लागते ना?
हो, पेट्रोल आहे आता भरपूर आहे. हे बघा, इथे ऑफ आहे.
बरं बरं. आणि कुठं पार्क वगैरे करायची असली मग लॉक कशी करायची तिला?
काही नाही, नुसतं चावी काढा आणि जावा.
बरं बरं, thank you. तुमचं नाव दादा?
कोण नाही नेत. हेमंत वागळे.
हो चालेल.
चला.
सॉरी, हिची हॉर्न खूप मस्त आहे, कम्फर्ट वाईज पण खूप छान आहे. आंबोळी पनाजी, आपण चाललोय पनाजीला आता.
तर मित्रांनो, तुम्हाला बाईक कशी वाटली? आपण हिमालयन बघितली होती, पण आपल्याला भेटली आहे ही आपली ॲव्हेंजर. ओ भाई, ब्रेकिंग पण खूप मस्त आहे याची. मी ब्रेकिंग चेक करायला विसरलो होतो, पण मला अचानक ब्रेक मारावा लागलं तर कळून गेलं की ब्रेकिंग खूप छान आहे. ते जे ओनर होते बाईकचे ते बोलले होते की सगळं क्लिअर आहे, कोणी तुम्हाला अडवणार नाही, डॉक्युमेंट्स वगैरे सगळं क्लिअर आहे आणि तुमच्याकडे हेल्मेट आणि रायडिंग जॅकेट असल्यामुळं तर तुम्हाला कोणीच हात देणार नाही. हे खूप मोठं लायसन आहे माझ्यासाठी आणि डॉक्युमेंट पण सगळं काही माझं हेल्मेटच आहे सध्या तरी, हेल्मेट आणि रायडिंग जॅकेट. नाईस. बाकी स्पोर्ट्स बाईकपेक्षा खूप कम्फर्टेबल आहे. मला वाटतं ही 220 cc असाव्या, कारण 150 ccला एवढं पिकअप घेणं बजाजमध्ये तर शक्य नाही आहे. बघूया आपण, बघूया पुढं गेल्यानंतर. हिच्यामध्ये चार्जर आहे का? असावा बहुतेक हिच्यातही चार्जर. खूप छान फिलिंग येते ॲव्हेंजर चालवताना. फ्युलचा काटा चालू आहे की नाही माहीत. 40 किलोमीटर. मी एकदा पाणी पिऊन घेतो, माझं खूप जास्त कसं आहे ना, कोरडा पडला आहे. पोलीस आहे का? नाही, कुठले तरी युनिफॉर्म आहे पण. ओके, थांबूयात इथे थोडंसं. इथे सेफ्टी पण आहे थांबण्यासाठी. बाकी आज आपण ॲव्हेंजर घेऊन निघालो आहे. I thought की गोवा पोलीस हमें रोकेगी. पोलीसने आपल्याला थांबवलं नाही, खूप चांगली गोष्ट आहे. सोडतात ते सोडतात, फक्त एवढंच बघतात की MH 07 आहे का, कारण 07 त्यांना लागून असलेली पासिंग आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. विठ्ठा हे काय आता महाराष्ट्रातली बस चालली आहे गोव्यामध्ये. ओव्हर स्पीडिंगसाठी ते फाईन मारण्यासाठी गोवा पोलीस उभा आहे. यांची वर्दी थोडीशी वेगळी आहे.
विठाई जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल. सकराळ, कडशी आणि गळेल हे गाव आहे इकडे डाव्या बाजूला. किती छान वाटतं ना जेव्हा तुम्ही मस्त असं फिरायला आलेले आहात, काही टेन्शन नाही आहे, सगळं एकदम ठीक आहे तुमच्या लाईफमध्ये सध्या. पण जेव्हा नेमकं अशी फिलिंग येते ना की आपल्या लाईफमध्ये आता सगळं ठीक आहे, त्याच वेळेला असं काहीतरी घडतं, असला काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि माणूस असा दंग होऊन जातो किंवा मग माणूस निराश होऊन जातो. मला वाटतं की याच्यामध्ये आपण आधीच पेट्रोल टाकून घ्यावा, कारण काय सांगता फ्यूलचा काटा जर का खराब असेल आणि आपण समजायचं की तिच्यामध्ये आहे फ्यूल आणि आपण पुढे जाऊन टाकू असं काहीतरी केलं तर रिकामा प्रॉब्लेम नको व्हायला. आरामाने टाका, सांडलं नाही पाहिजे. असं वाटतंय की आपण फोर व्हीलरमध्ये बसल्यासारखी बैठक आहे गाडीची. मी रायडिंग जॅकेट आणणार नव्हतो, पण हवा लागल्यामुळं आपण खूप जास्त थकतो. माझा शूज काल मी समुद्रामध्ये गेलो होतो शूज घालून, <laughs> त्यामुळं शूज आहे ना आतून वल्लाय सगळा. इंटरसेप्टर 650 होती जी आत्ता बाईक गेली आपल्यासमोर. अरे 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 अरे, मला ह्याच गोष्टीमुळं बजाजच्या गाड्यांवर कॉन्फिडन्स येत नाही. थोडीशी लाईनिंग आहे इथं अशी रोडवर, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसते का नाही काय माहीत, पण त्या लाईनिंगवरून आहे ना बाईकचं बॅलन्स असं आउट झालं होतं. कोकण कोकण. थार बघा मित्रांनो, थार. एक दिवस जर का तुमचा सपोर्ट राहिला, गणपती बाप्पाची कृपा राहिली तर एक दिवस मी थार घेऊन येणार माझ्या राईडला, माझ्या राईडला नाही, माझ्या ट्रॅव्हल, माझी जी ट्रॅव्हलिंग आहे, ट्रॅव्हल ब्लॉग्स, त्यामध्ये थार येणार.
Manohar international airport. हा, माझ्या आई पप्पा जेव्हा ताईकडे आले होते इकडे कोकणात, तेव्हा ते एरोप्लेनने आले होते. आणि विमानाने आल्यामुळं विषय असा झाला की जवळच्या एअरपोर्टचे तिकीट बुक करायचे तर माझ्याकडून चुकून अशा एअरपोर्टचे तिकीट बुक झाले जे जे की खूप दूर आहे इकडून कुडाळपासनं. आणि मग त्यांना रात्री माझ्यामुळं 100 किलोमीटरचा प्रवास वाढला त्यांचा. आई ग, ट्रकवाल्याने अचानक समोरून गाडी टाकली, त्यामुळं प्रॉब्लेम झाला. हो, आई ग, पेट्रोल पण सांडलं वाटतं. गाडीला काय झालं पाहू दे मला, ती गाडी दुसऱ्याची आणलेली. हा, लागलं पायाला. हो, थोडंसं. हा, thank God, my God. चला, बाईकला जास्त काही नाही झालं वाटतं, वाकली वगैरे नाही ना. ह्यामुळं बजाजच्या गाड्या आवडत नाही मला. मी निघतानीच बोललो होतो, ह्या खूप हलक्या असत्या आणि लवकर बॅलन्स आउट होतं यांचं. ते हेवी बाईक्स वापरायची सवय लागलेली, अचानक ब्रेक मारायची. गोवामध्ये मराठी बोलतात का? मराठी बोलतात गोवामध्ये का हिंदी बोलतात?
हिंदी बोलता, कोकणी बोलता.
अच्छा, कुठली लँग्वेज जास्त चालते गोव्यामध्ये?
कोकणी.
कोकणी जास्त चालते का? चला ठीक आहे, लवकर माहीत झालं आपल्याला काय सीन आहे गाडीचा, तर आपण आरामाने जाऊया. अचानक एक ट्रक आडवा आला, मला वाटलं तो टाकल गाडी. आपला कॅमेरा वगैरे तर नाही फुटला ना? नाही नाही, मला रायडिंग जॅकेटमुळं वाचलो मी आज. रायडिंग जॅकेट फाटलं का? नाही, जॅकेट आणत नव्हतो आज, पण त्या जॅकेटने माझा हात वाचवला आहे आज. सवय जी आहे ABS चालवण्याची आहे. चला, आजच्या प्रवासाला सुरुवात झाली. जे होतं चांगल्यासाठी होतं, आपण लवकर सावध झालो, कमी स्पीडवर झालं, सगळं व्यवस्थित झालं. मला काही लागलं नाही, बाईकला काही झालं नाही, कारण बाईक आपण दुसऱ्याची आणली आहे, ती एक खूप मोठी जबाबदारी आपल्यावर. आणि दुसरा विषय म्हणजे आपण माझा श्वास आणखी पण असा वर चालला आहे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे, it's okay. Me suddenly break मारलं आणि त्या गटमटीत सगळं झालं. शिट यार, लागलं माहिती आहे का, अंगठा मुडपला बहुतेक माझा डाव्या हाताचा. पण चला चालतंच आहे. तुम्ही जर का रायडिंगला निघाले आहात, एवढं सगळं होणारच आहे. आताशी मी खरा मोठा ब्लॉगर झालो, एकदा पडलो मी राईडवरती.
काय झालं दादा?
नमस्कार भैया।
नमस्कार. काय म्हणता?
ये कैमरा कितने का है?
ये कॅमेरा 40,000 का.
40,000। क्या इसको कौन सा बोलते हैं?
GoPro camera.
GoPro है ना?
हाँ.
ये मतलब
हाँ, सब कैच करता है. एक मिनट, नीचे लेने दो बाइक मुझे.
मेरे को भी इंस्टाग्राम पे मैं वीडियो बनाता हूँ ना, फेसबुक पे.
अच्छा, आप इंस्टाग्राम पे?
बनाता है ना.
हाँ, आपने मुझे देखा था क्या उधर पीछे?
हाँ, इसीलिए मेरे को कैमरे के लिए जरूरत था.
इसलिए गाड़ी रोकी.
मैं बोला यार, वो समझ में नहीं आ रहा कौन सा कैमरा लेना चाहिए.
इसके अभी ये आपको हाँ, ब्लॉग के लिए बहुत अच्छा है.
अच्छा ना? आप किधर से हो? महाराष्ट्र से?
महाराष्ट्र.
और
इधर से ही है, सिंधुदुर्ग. मतलब वैसे तो मैं जालना से हूँ, लेकिन अभी इधर से ही आ रहा हूँ, सिंधुदुर्ग से.
मैं भी राजस्थान से हूँ. मैं ये गाड़ी का वीडियो बाहर में जाता रहता हूँ ना, इसलिए इसलिए मैं पूछा यार, भैया का कैमरा देखा.
हाँ हाँ हाँ
ये मतलब 40,000 में आएगा ना?
हाँ.
लगभग पूरा?
पूरा सेटअप, माइक सब.
पूरा सेटअप आ जाएगा ना?
हाँ, सेटअप आ जाएगा, क्योंकि मैंने जब लिया था मुझे पूरा सेटअप 50,000 के भी ऊपर गया था. आपको सस्ता जाएगा अभी. हाँ.
कौन सा कंपनी?
ये गोप्रो कंपनी का होता है और इसमें मॉडल्स होते हैं, हीरो 7, हीरो 8.
वीडियो बनाते हो, इसको लैपटॉप में लेना पड़ता है?
नहीं, मोबाइल से भी हो जाता है.
मोबाइल हो जाता है?
हो जाता है.
आईफोन से हो जाएगा?
हाँ, आराम से. आईफोन दोनों से होता है, एंड्रॉयड से भी होता है.
क्या है ना, लंबा सफर.
इसमें छोटी मेमोरी कार्ड बैठती है, आप डायरेक्टली मोबाइल में डालो, कोई भी मोबाइल एडिटिंग एप्लीकेशन से एडिट करो, अच्छे से हो जाएगा.
क्या है ना, पूरा गोवा में घूमता हूँ ना.
अच्छा.
क्या है कि अभी मैं राजस्थान से आया हूँ.
हाँ हाँ ये ट्रक लेके?
पूरा गोवा घूमता हूँ तो. हाँ. तो इसीलिए मैं क्या सोचता हूँ, पूरा ब्लॉग वीडियो बनाएंगे गोवा का, क्योंकि फ्री होकर तो बना नहीं सकते, काम भी होता है, वीडियो बन जाएगा.
बराबर. दोनों जब होता है तो अच्छे से होगा.
2000.
अभी क्या हुआ, सडनली एक ट्रक उधर से बाहर निकला और वो ऐसे आड़ा आ गए और मुझे ये गाड़ियों की ज़्यादा आदत नहीं है नॉन ABS की, मैंने ब्रेक कर दिया पूरा फ्लैट में रोड पर.
लगी तो नहीं भैया? मैं देखा इसीलिए तो वापस।
नहीं, थोड़ी हाँ, इधर ये गाड़ी थोड़ी सी स्क्रैच हो गया गाड़ी पे यहाँ पर.
अरे इधर गोवा में थोड़ा आराम से जाओ, बहुत खराब काम है.
अभी किती जाता गोवा? म्हापसा आता, पणजी जाता?
काय म्हटले?
तिथे कुठं जातो तू?
इथे कुडाळला.
आता कुठे आला तो?
हाँ.
लगी तो नहीं ना? हाँ भैया, लगी तो नहीं?
हाँ, नहीं लगी, थोड़ा सा ये थोड़ा सा टिल्ट हो गया था.
किधर जाए?
आणि माझा कॅमेरा बंद होता नेमका तिथंच. जेव्हा कॅमेरा बंद असतो ना तेव्हाच काहीतरी होतं यार माझ्यासोबत. कॅमेरा बंद करायला परवडत नाही. खूप घाण स्लिप झाली होती गाडी. R15 तर याच्यापेक्षा कमी वेळेमध्ये थांबले असतील, पडली पण नसते. माझ्या नशिबात जे जे लिहिलेलं असेल ते ते होत राहील, त्याला कोणीच अडवू नाही शकत. मला काही सुचतच नाही आहे जेव्हापासून मी पडलोय. <laughs> राईडचा पार्ट आहे तो एक, त्यात नाराज होण्यासारखं काही नाही आहे, पण माणूस आतून थोडंसं घाबरतं यार. हाय, <laughs> हे तेच भैया आहे जे आपल्याला थोड्या वेळा आधी भेटले होते. चला, येतो दादा. हिमालयनला पर डे 2000 द्यायला परवडले असते आपल्याला, पण हिच्यासोबत रिस्क घ्यायला नाही परवडली. पण जाऊ द्या, आपल्याला लवकर माहीत झालं. गोव्यामध्ये जर का काही झालं असतं सिटीमध्ये, ब्रेक मारता मारता बाईक स्लिप वगैरे झाली असती, कोणाला माझ्यामुळं कोणाला इजा नाही झाली असती तर विनाकारण. माझा अंगठा मुडापला यार डावा. आणि देवदया अशी होती की म्हणजे पाठीमागं कुठलंही मोठं वाहन.